नमस्कार, तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली मोशी आळंदी रोड येथे आहे. 40 फूट रुंदी रोड असलेल्या, रोड टच असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. अंडर कन्स्ट्रक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीबद्दल आपण डिटेल्स माहिती घेऊया. चला तर आता आपण प्रॉपर्टीबद्दल डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी अंडर कन्स्ट्रक्शन आहे. या ठिकाणी त्यांनी सॅम्पल फ्लॅट दिलेला आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. एका फ्लोअरवरती 8 फ्लॅट असणार आहेत आणि त्या फ्लॅटची साईज ही 700 स्क्वेअर फीट असणार आहे मित्रांनो. कार्पेट एरिया त्याचा 700 स्क्वेअर फीट असणार आहे. पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारची एंट्रन्स लॉबी असेल मित्रांनो. समोरच्या साईडला हे या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे सॅम्पल फ्लॅट. हे हॉल आहे. या हॉलला त्यांनी जे मटेरियल वापरलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला फ्लॅटचं मटेरियल भेटेल मित्रांनो. या फ्लॅटची खासियत अशी आहे की फुल्ली व्हेंटिलेशन आहे. या फ्लॅटची साईज ही 10 बाय 12 असेल. वेगवेगळ्या साईजमध्ये फ्लॅट आहेत मित्रांनो. ही स्कीम 14 मजली आहे. एका फ्लोअरवरती 8 फ्लॅट आहेत. ऑल फॅसिलिटी या ठिकाणी इन्क्लुडेड. या फॅसिलिटीमध्ये तुम्हाला त्यांनी प्लेग्राऊंड दिलेला आहे, लायब्ररी दिलेली आहे, जिम दिलेली आहे, अशा विविध प्रकारच्या फॅसिलिटी त्यांनी दिलेल्या आहेत. इन फ्युचरचा त्यांनी विचार केलेला आहे. पार्किंगचा बी त्यांनी पेस सोडलेला आहे चांगल्या प्रकारे. हे आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. समोरच्या साईडला त्यांनी गॅलरी दिलेली आहे छान अशी सुंदर व्हेंटिलेशनसाठी त्यांनी मोठ्या साईजमध्ये गॅलरी सोडलेली आहे.
गॅलरी पण योग्य साईजची सोडलेली आहे. समोर अशी सेफ्टी ग्रिल त्यांनी या गॅलरीला केलेली आहे आणि या ठिकाणी स्टाईल पण वेगळ्या प्रकारची बसवलेली आहे, जेणेकरून या ठिकाणी स्लायडिंग होणार नाही. अशा प्रकारचं त्यांनी कन्स्ट्रक्शन करणार आहेत. अशाच नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता या ठिकाणी आपल्याला हॉल झाला आहे. हॉलनंतर समोरच्या साईडला आपण किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांनी किचन सोडलेलं आहे. एल टाईपमध्ये त्यांनी या ठिकाणी किचन केलेलं आहे आणि किचनला लगतच त्यांनी त्या साईडला एक आपल्याला फ्रीजसाठी पॉईंट काढलेला आहे. तसेच वॉशिंग मशीनसाठी पण त्यांनी पॉईंट सोडलेले आहेत. असे इन फ्युचरचा विचार करून त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन करणार आहेत मित्रांनो. वास्तुशास्त्रानुसार याची त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. समोरच्या साईडला व्हेंटिलेशनसाठी विंडो पण सोडलेली आहे. हे आपण किचनचा व्ह्यू पाहिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी वॉश बेसिनच्या साईडला त्यांनी आपल्याला वॉटर प्युरिफायचा पॉईंट पण दिलेला आहे. आता हे किचन झालं. किचन नंतरच या ठिकाणी आता आपण समोरच्या साईडला फर्स्ट बेडरूम पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांनी फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी छान अशी विंडो पण सोडलेली आहे आणि सुंदर अशी स्टाईल पण त्यांनी या ठिकाणी करणार आहेत. सर्वच रूमला तुम्ही POP करू शकतात. विथ फर्निचरसाठी बी याची प्राईस वेगळ्या प्रकारची असेल मित्रांनो. या ठिकाणी ही 2 BHKचा फ्लॅट आहे.
14 मजली असलेला हा प्रोजेक्ट आहे आणि ऑल फॅसिलिटी इन्क्लूड असलेला हा प्रोजेक्ट आहे. याच्या साईडलाच कॉमन अशी टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी जे त्यांनी मटेरियल दाखवलेलं आहे तेच मटेरियल आपल्याला त्या फ्लॅटमध्ये मिळणार आहे मित्रांनो. हे पाहू शकता, समोरच्या साईडला एक मास्टर बेडरूम त्यांनी दिलेली आहे. हे आता आपण मास्टर बेडरूममध्ये आलेलो आहोत. या मास्टर बेडरूमला टॉयलेट बाथरूम अटॅच दिलेली आहे आणि या पण रूमला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी जागा सोडलेली आहे. या फ्लॅटची किंमत ओनर 51 लाख रुपये सांगत आहेत. ऑल फॅसिलिटी इन्क्लूड यामध्ये असतील मित्रांनो. बुकिंग अमाऊंट फक्त 1 लाख रुपये आहे. प्रॉपर्टीच्या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टीबद्दल डिटेल्स माहिती दिलेली आहे. अशाच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच प्रॉपर्टीच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ.